हाय मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope सर्व ठीक असाल तुम्ही. आज मी जात आहे कोल्हापुरी दरबार हॉटेलमध्ये. आज व्लॉग करायचं असं कारण आहे की खूप दिवस झाले म्हणजे मला कोल्हापूरला जेव्हा आम्ही गेलेलो होतो गेल्या महिन्यामध्ये, तर तिकडचं जेवण, तिकडची ती चिकनची थाळी, आम्ही ढाब्यावर थांबलेलो होतो, सातबारा ढाबा कोल्हापूरचा, तो माझा ब्लॉग येईलच. तर त्या आम्ही ढाब्यावर थांबलेलो होतो आणि तिकडे आम्ही जेवलो, अप्रतिम जेवण होतं. आणि मी खूप मिस करते कोल्हापूरला, एवढं मिस करते ना, खूप मिस करते मी कोल्हापूरला. तर मी बरेच दिवस झाले सारखी बोलते मला ते जेवण जेवायचंच आहे, तिकडचं जेवण जेवायचंच आहे. तर आता मी म्हणजे गुगलवरून सर्च करते, youtube वरून सर्च करते आमच्या लोकेशनमध्ये कुठे आहे का तसं हॉटेलमध्ये जेवण वगैरे, पण कुठेच नाही सापडलं. फायनली एका हॉटेलमध्ये ती थाळी सापडली आहे मला. तर मी ठ ठरवलं आहे की मला तिथे जायचंच आहे. तर मी आता आम्ही चाललेलो आहे. हा बघा हा रेवांश खूप मस्तीखोर मुलगा आहे, तर तो जाऊ दे साईडला ठेवू. हां, आता आम्ही तिकडे चाललेलो आहोत कोल्हापूर कोल्हापुरी दरबार हॉटेलमध्ये. मला माहिती नाही की तिकडचं जेवण तसं म्हणजे कसं असेल, काय असेल माहिती नाही, पण मी तुम्हाला दाखवेलच ते कसं आहे. पण मी खूप मिस करते कोल्हापूरला, कारण की आम्ही खरंच कोल्हापूरला गेलेलो ना, मी एक सांगते म्हणजे आम्ही कोल्हापूरला गेलेलो ना, तिकडचं जेवण एवढं छान, म्हणजे आम्ही जिथे तिथे थांबलो, मिसळपाव खाल्ला, भा झुणका भाकरी खाल्ली, परत काय ते चिकन थाळी खाल्ली, रात्री जेवलेलो पण एका हॉटेलमध्ये. तर जेवण सगळीकडे खूप छान आहे. म्हणजे मार्क द्यायला गेला ना तर मी कोल्हापूरला माझ्याकडून हा हंड्रेड आणि हंड्रेड टक्के देईल, हंड्रेडला हंड्रेड टक्के देईल मी, खरंच एक टक्का पण नाही मिस करणार मी कोल्हापूरला. पण मी खूप मिस करते कोल्हापूरचं जेवण. आणि आता खरंच मी चालले आहे तिकडे, म्हणजे तिकडे नाही चालले आहे कोल्हापूरला, चालले आहे कोल्हापुरी दरबार हॉटेलमध्ये. ॲक्च्युली लोकेशनमध्ये आमच्या तिकडे आहे, तर आता मी तिकडे चालले आहे हॉटेलमध्ये जेवायला. आणि मी तुम्हाला दाखवेल तिकडे. मला वाटतं की त्या हॉटेलच्या थाळीमध्ये काळा रस्सा, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा असं काहीतरी मिळून थाळी आहे. तर आम्ही चाललो आता तिकडे आणि कंटिन्यू बघत राहा माझा ब्लॉग.
आता करायचं.
फायनली तर आता आम्ही निघालो आहोत. पण आहे ना तुम्हाला एक गेटअप दाखवायचा आहे, एका मुलाला दाखवायचं तुम्हाला. तो बघा एवढा एकदम त्याला असं वाटतं मी आम्ही खरंच कोल्हापूरला निघालोय. तो एवढा उत्सुक आहे ना कोल्हापूरला जाण्यासाठी. एक मिनिट आहे थांबा, बघा हे बघा हा आहे रेवांश आणि बघा त्याचे केस बघा, आहा काय हिरो आहे ना रेवांश. आज आहे ना सगळ्यांना त्याला हाय करायचं आहे. रेवांश कर हाय बोल, कसे आहात तुम्ही,
हाय हाय, सकाळ.
कसे आहात तुम्ही बोल.
कसं आहात तुम्ही?
आणि बघा तर रेवांश बघा किती मस्त तयार झाला. रेवांश उभा राहा जरा, बघा सगळ्यांनी.
कसं आहात?
हे बघा रेवांश किती मस्त तयार झाला, मिलिटरीची पॅन्ट बिन घालून. कुठे चालला तू?
अंबाबाईला.
अंबाबाई. अंबाबाई कुठे आहे रे रेवांश? कुठे आले अंबाबाई? हा तू कुठे चालला? कोल्हापूरला चाललाय? हा कोल्हापूरला चाललाय? हा ओ my God. त्याचं सगळ्यात फेवरेट कोल्हापूर आणि माझं पण फेवरेट सगळ्यात कोल्हापूर. चल चल ए मस्ती नाही, चला आता आम्ही निघतोय. आम्ही तयार झालेलो तर आहोत कोल्हापुरी. मी तुम्हाला थाळी दाखवेल काय, कंटिन्यू माझा ब्लॉग बघा. <laughs> आता आम्ही निघालो आहोत घरातून, रस्त्याने चालत आहोत. आम्ही आलेलो कोल्हापूर द कोल्हापूर दरबार हॉटेलच्या इथे, पण ॲक्च्युली प्रॉब्लेम काय, ते हॉटेल होतं बंद. तर आता आमचा थोडा मूड चेंज झालाय, पण मला कोल्हापुरीच थाळी खायची आहे. शिक्कात म्हणलंय कोल्हापुरीच थाळी खायची आहे. तर आता थोडं सर्च चालू आहे, सर्चिंग मॅपवर. हे बघा बघतोय आम्ही कुठे कोल्हापुरी थाळी भेटते की नाही. चला बघू आता जे भेटेल ते काय खायचं, पण कोल्हापुरी जेवणच भेटणं भेटलं पाहिजेच, कारण की त्याच्यासाठी एवढी धडपड चालू आहे. कोल्हापूरचंच जेवण जेवायचं आहे मला. फायनली आम्हाला भेटलेला आहे चांगभलं हॉटेल आहे. इथे हे बघा डिश आहेत ह्या कोल्हापुरी मेजवानीच्या डिश आहेत. हे बघा इकडे दिस दिसतंय की नाही माहिती नाही, पण थोडं झूम करून दाखवते.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चिकन हंडी, चांगभलं स्पेशल, एम एम काय काय आहे. पण फायनली भेटलं आम्हाला हॉटेल. उत्सुक आहे मी कोल्हापुरी थाळी खायला. हे बघा गाईस, फायनली पोचलेले आहे मी हॉटेलच्या इकडे. चांगभलं हॉटेल आहे बघा, वरती नाव आहे चांगभलं हॉटेल. कोल्हापुरी थाळी मी कधी खाते असं झालंय जेवण कोल्हापूरचं. आता थोडं बाहेर त्या लोकांनी गर्दी तर खूप आहे, तर वेट करायला सांगितलंय. हे बघा, हे हॉटेलचं मेनू कार्ड आहे, चांगभलं हॉटेल, aasal kolhapuri मेजवानी. आहा, एक नंबर. आता इथे बघू काय आम्हाला थोडं कोल्हापुरी थाळी पाहिजे, तर आम्ही चॉईस करून आम्ही तुम्हाला सांगतो. फायनली आमची कोल्हापुरी डिश आलेली आहे.
अजून एक करू.
सोलकढी आहे डिशमध्ये, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, हे काय आहे हे?
चिकनचे.
नाही नाही चिकन नाही आहे, अंडा अंडा कढी आहे.
अंडा बाकीची अंडा
आणि हे काळा काळा चिकन आहे. ही भाकरी आहे एक, आणि कांदा लिंबू आहे.
एम्मा
राईस प्लेट पण आहे ह्याच्यावर. तर आता येईल राईस प्लेट. हा बघा रेवांशचं बघा काय चाललंय.
बाकी
हा बघा <laughs> रेवांश, ए रेवांश भूक लागली आहे काय? ए ए ए ए ए ए ए ए रेवांश तू काय खाणार आहे आता?
आंबापाला
अंबाबाईला नाही आलोय आपण, आता आलेलो आहो.
कोल्हापाला आंबापाला गणपती
कुठे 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 आलो आपण?
कोल्हा आंबापाला गणपती
कोल कोल्हापूरच्या अंबाबाईला आलोय. गणपती हा गणपती दगडूशेठ गणपती आहे पुण्याला, गणपती पुण्याला आहे हा तो.
दगडूशेठ पणाला संभाजी देव
शंभूचं देऊळ ते आपल्या इकडे आहे.
मंदिरचे ते कार्याचे ते हे काय आहे?
त्यात हे आता देवांचे नाव नाही, आपण हे इकडे आलोय ना, चिकन खायला आलो.
अंडा खाली कोण भाजी खाली अंडा खाली कोण.
रेवांश, काय चांगलं आहे.
आता आमचं पोट भरून तर माझं जेवण झालेलं आहे, पण आता हे बघा सोलकढी किती आहे, ग्लास भरून ते पण एक नंबर लागते सोलकढी, एक नंबर. मला सर्व जेवण आवडलं, असं वाटतं कोल्हापूरलाच जेवते असं वाटतंय मला. खूप टेस्टी जेवण.